हा एवढीच भाकरी? पप्पा द्या की अजून व्हायच.
ए एवढा तुकडा मिळणार तुला.
पप्पा कुत्र्याला पण यापेक्षा जास्त टाकते ती माणसं.
कुत्र घराची राखण करायचं तरी काम करतय, तू काय काम करतोयस? गावावर बोंबडत फिरतोयस. ए, ए, जा तिकडे. ए, ए, जा तिकडे, तुला काय भाकरी बिकरी मिळणार नाही. आला इथं कुत्रा सॉंग घेऊन, जा तिकडे.
बरं ठीक आहे, जातो मी आता. घरात पाऊल ठेवणार नाही, मोठा माणूस म्हणून येणार, लय पैसे कमी होणार, तुम्हाला रुपया देणार नाही.
तुझा एक रुपया नको आम्हाला, तुझ्या पोटापुरतं तू कमी हो.
बर बर ठीक आहे, जातो मी.
आणि बाहेर उदारा केलेला ती बाग येऊ, माणसं पैसे मागायचे ते आम्हाला.
हा माहित आहे माहित आहे.
ए इथल्या थांब, कुठे निघालायस? माझं पैसे गावा देणार.
हा बघा आलंच दे ना केली. जातो बाबा मी आज.
हो पप्पा पप्पा अहो थांबा की, यांचं तेवढं पन्नास हजार रुपये द्या की, मी तुम्हाला देतो परत.
तुम्हाला परत पैसे देणार मी, तोंड बघू तुझे.
हे बघा बघितलं,
ए मी काय पैसे देणार नाही, तुझं तू बघ.
चार दिवसात माझं पैसे व्याजासकट परत दिलं नाहीस तर पोलिसात देतो बघ तुला. चल र.
नालायक माणूस.
काय म्हणलास?
तुम्हाला शेटजी, मी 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 नालायक माणूस, तुमचे पैसे दिलेला नाही ती.
हा जातो.
बरं द्या की भाकरी.
ए जा, भाकरी बिकरी तुला काय मिळणार नाही, झालं वाटायला लाग.
हे धर भावा तुझं पैसे.
ओके बाबा,
थांब. Thank you भावानं वडापाव दिल्याबद्दल. पोटात लय कावळं ओरडत होतं.
Thank you नको बुरट्या, नेक्स्ट टाइम तू द्यास काम कर.
हा देतो की.
ए तिकडं पळालाय, चल धर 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 त्याला.
अरे भावा कोण होता त्यो?
काय माहित अरे, पैसे भरलेलं पाकिट माझ्या हातात देऊन गेला.
भावा आता चंगाळ आहे तुझी पार्टी पाहिजे बघ.
होय होय बाबा, पैसे किती आहेत मोजतो थांब.
मोज मोज.
ए तिकडं पळाला ये.
बुरट्या हातात आलेली संधी घालवलीस.
खिशात ठेवायचं नाही पाकिट.
आता मला माहिती आहे डबल येणार होता तिने ह्याला.
होय, खिशात ठेव खिशात.
ए थांब थांब. ए नालाय का, कुठं आहे माझं पाकिट?
<laughs> भावाने जपलंय, आता या पाकिटातले पैसे एन्जॉय करूया.
होय होय.
बाबा काय ह्याच्याकडे पाकिट?
ए इकडं पाकिट. आणि ह्यातलं पैसे कुठं आहेत?
मला काय माहित नाही, ते माझ्याकडे देऊन गेला.
अरे बघताय काय हा नाही याला.
I, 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 I,
कुठं आहेत पैसे?
ए, इकडे पैसे इकडे.
ए धर त्याला.
आईला फुकटचा मार खाल्ला मी.
पैसे असून काय करायचं राव, कामाला माणसं मिळणार झाली ती.
अ तात्या, काय झालं? टेन्शन मध्ये बसलाय?
अरे आमच्या रानात तण वाढले, भांगलणीला माणसं मिळणार झाली ती.
बर बर, असा आहे वी.
तुझ्या ओळखीनं कोण माणसं असली तर सांग.
ठीक आहे, सांगतो.
हा.
हे भावानू, आपल्या तिघांनी पण कामाची गरज आहे, बरोबर?
होईल का काहीतरी कामधंदा केला पाहिजे बघ.
माझ्या डोक्यात एक आयडिया.
काय?
आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कामाची कॉन्ट्रॅक्ट घेऊया. सगळ्या प्रकारची कामं करायची आपण आणि येतील ते पैसे आपण तिघांनी वाटून घ्यायचं.
अगं पोरगा हागलं बघ, ढुंगान तेवढं. विश्ल्या, ही कॉन्ट्रॅक्ट घेऊया काय?
हे का बाई, असलं नाही घ्यायचं कॉन्ट्रॅक्ट दुसरं.
आईला तुझी आयडिया भारी आहे कॉन्ट्रॅक्टची, पण आपल्याला कॉन्ट्रॅक्ट देणार कोण?
तात्या.
ती कसं काय?
ये सांगतो. तात्या, तुम्हाला भांगलन कराय गडी मिळणार ती, बरोबर का?
होय होय.
तुमचं काम झालंच म्हणून समजा.
कोण करणार बांगलन?
आम्ही.
ए, असली बांगलणीची कामं आम्ही नाही करणार बाबा. असली कामं बायका करते त्या.
म्हणून तर तुला चल म्हणलं. म्हणजे बाबा, पहिल्यांदा आपण भांगलणीचं कॉन्ट्रॅक्ट घेऊ, असं करत करत परत बांधकामाचं, परत हायवेचं कॉन्ट्रॅक्ट घेऊ, परत बिल्डिंगचं, ताजमहालचं कॉन्ट्रॅक्ट घेऊ. असं करत करत आपण अडाणी अंबानी होऊ.
बर बर, चला जाऊया.
खुरपी कुठं आहे ती?
आय ग विश्ल्या बुरट्या आला का एक सरी बांगलून यायच्या तो पिट्टा पाडला का?
मग काय बांगलायचं म्हणजे काय सुखाचं काम वाटलं तुला?
होय, लय डेंजर काम आहे.
चला चला, बांगला बांगला बांगला, चला चला.
हा चला.
अरे पोरांनो, काय करताय उसात?
अहो तात्याने आम्हाला त्यांचा ऊस बांगलायचं कॉन्ट्रॅक्ट दिलाय, बांगलन करत होतो.
<laughs> अरे बाळा, येऊ तात्याचा ऊस नव, तात्याचा ऊस तर बांधाय खालता, येऊ तर आप्पाचा ऊस आहे.
काय झालं हसायला? काय?
अरे माकडा मगाश तर म्हटलास ऊस माहित आहे आणि फुकटचं बांगलाय लावलंच.
सॉरी भावानू, असं आता.
ए बर चला आता ते ऊस बांगलूया.
चला चला,
सगळं कष्ट वाया गेलं.
thank you thank you. चला चला.
अरे रानात चहा देऊन येतो, पोर जमले असतील बांगलून.
आई ग आ
किती वाजले रे?
पाच वाजले बघ.
आ सहा तास झालं भांगल तू या, पण झालं एकदाच बघा, दिवस गेला सगळा.
होय, आ जरा पडूया बघा.
आ
ए उठा, का झोपलायसा?
तात्या, अहो बांगलून झालं म्हणून झोपलूया.
अरे वा वा वा, ही घ्या चहा.
अच्छा अच्छा.
चा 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 चा, घ्या घ्या घ्या.
अय तात्या, तिकडे कोण निघालायचा?
बघतो की कसं बांगालायसा.
हो तात्या, तुमचा ऊस हेव आहे नव का?
डोसक्यावर पडलास काय? ह्यो माझा ऊस आहे.
खरं सांगा, चेष्टा करू नका तात्या.
खरंच माझा ऊस आहे. तसा काय विचारतोयस?
अहो एक म्हातारा आला, त्या म्हटला खालचा ऊस तुमचा आहे म्हणून आम्ही त्यात बांगलन केली.
काय ते म्हातारा खोळ आहे, तुम्ही त्याचं ऐकलं सावी? इकडं आणाच्या.
अहो मामा जरा तरी पितो की चहा.
आधी सगळं बांगलून काढा, मग चहा मिळणार.
अहो जरा बांगडले की तुमच्यातलं जरा चहा पितो की.
नालाय का नू, सगळं बांगला.
बुरट्या फुकटचं राबवलंच आम्हाला.
अरे भावाने मी तुम्हाला बरोबर आणलं होतं या वावरात, ते म्हाताऱ्यानं गोळ केला.
तसलं काय सांगू नको, आमच्या कामाचा आम्हाला पैसे दे.
देते भावानं, जरा दम धरा. पहिल्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये अपयश आलं आपल्याला, पण असू दे, अपयश ही यशाची पहिली पायरी असते.
म्हणून जिल्हा चढायला लावून मी झालं.
हा
चल.
आईच्या गावात शेटजी.
अय शेटजी, काय विशेष काय?
निवांत आहे बघ.
बर बर.
अरे थांब, विश्ल्याला कुठं बघितलास का रे?
हे काय?
हो
अरे विश्ले कुठे गेला?
कुठं जातोय? घावलच की, माझं पैसे बुडवतोय काय? बघतोच त्याला, घाऊ देस.
आईला कुठे गेलं विश्ले?
काका एक सिगारेट द्या हो. आईला अर्थसंकल्पाची बातमी आली वाटतो. हो एवढं वरचं पान द्या हो. विश्ल्या माकडा, पैसे दे माझं लवकर.
देतो देतो शेटजी, देतो.
लवकर दे.
दोन दिवसात देतो शेटजी, दोन दिवस.
दोन दिवसात दिलं नाही तर याद राख.
हा देतो, पण शेटजी माझा एक छोटासा प्रॉब्लेम आहे.
कसला प्रॉब्लेम?
आणि पाच हजार रुपये पाहिजे होते तुम्हाला, सगळंच एकदम देतो. आता मी कॉन्ट्रॅक्ट घ्यायला लागलोय, आता पैसे असतात माझ्याकडे, तुम्हाला शंभर टक्के देतो दोन दिवसात.
बरं देतो पैसे, पण दोन दिवसात माझं पैसे मिळाले नाही तर माझी माणसं घेऊन येणार तुला हाणायला.
बरं बरं देतो, शंभर शंभर टक्के देतो.
लक्षात ठेव. पैसे दे रे. दोन दिवस आहे तुझ्याकडे, लक्षात ठेव.
हा
आईला हे विसल्या कुठं गेलंय का? बरोबरच होता आपल्या.
अय भावानू, इकडं आहे मी. हे बघा तुमच्यासाठी काय आणलंय.
बघू बघू.
आपण केलेल्या भागलनीचे पैसे, ही तुला हजार आणि ही तुला हजार.
शेटजी, शेटजी तुम्ही धन्य आहे. कुठं आहे तुमचं पाय?
असू दे असू दे.
आजपासून आम्ही तुमचं शेटजी, आपलं तुम्ही आमचं शेटजी. बोला, पुढचं कॉन्ट्रॅक्ट कुठलं घ्यायचं आहे?
पुढचं एक कॉन्ट्रॅक्ट मी बघून आलोय, माल वाहतुकीच.
काय सांगताय? चला चला जाऊया.
हे बघा, ही गाडी या पत्त्यावर पोचली पाहिजे, याचं तुम्हाला बारा हजार भेटतील.
काय बारा हजार?
बॉस म्हणजे तुम्हाला आठ हजार ना आम्हा दोघांना दोन दोन हजार, बरोबर का नाही?
नाही, सगळ्यांनी समान चार हजार चार हजार चार हजार.
काय सांगते बॉस? Thank you boss.
हा जी काय मिळेल आपल्याला ती सगळ्यांनी वाटून घ्यायचं.
एक तासात ही गाडी पोचली पाहिजे, तिथं पोचल्यावर तुमचं पेमेंट होऊन जाईल.
हा चालतंय चालतंय, या रे, चला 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 चला, जाऊ दे.
अरे सॉरी Sorry sorry.
बघून चालवा की.
ए फड बघून चालव गेला का?
अय थांबा, एवढी गाडी पोचवायची तो माणूस बारा हजार रुपये कसं काय देतोय?
होईल का, पाचशे रुपये रिक्षावाल्याला दिलं असतं तर त्यानं पोचवलं असतं की, आपल्याला बारा हजार का देतोय तो?
आपल्याला काय करायचं, आपल्याला पैसे मिळायला बाद झाले. भावानू आपला हे बिझनेस जर असाच चालला का नाही, पंधरा दिवसात माझी सगळी उधारी भागत्या. येस.
बर बर चला चला.
हॅलो, माल तासाभरात पोचल, उतरून घ्या.
हवालदार झडती घ्यायची. ए बाहेर ये, माग बघ, लायसन आहे का?
हाय की साहेब.
ए काय इकडे हो तिकडे जातोस का?
काय चला चला, सॉरी.
इन्शुरन्स आहे का?
हाय की साहेब.
बघू.
ओके,
ए पैसा.
ठीक आहे, तुमचं बारा हजार रुपये.
येऊ जमलं, चला. Thank you thank you. चला.
हा चालतंय.
भावानू सगळ्यासनी आता चार चार हजार रुपये मिळाले ती, आता पार्टी झाली पाहिजे.
अय नाही बाबा, मला उधारी भागवायची शेटची.
ए चला मी देतो पैसे, जाऊया चला.
बरं बरं चला
चला. अ मस्त पैकी जेवण झालं बघ.
होय. हॅलो बोल की ग.
हॅलो, कुठे आहेस तू?
हा
अरे कुठे आहेस म्हणलं.
अगं काय काय झालंय मला? हा ए थांबी थांबी थांबी. हॅलो.
अरे कुठे आहेस म्हणलं, किती दिवस झालं फोन नाही काय नाही, कुठे आहेस?
अगं कामात होतं का जरा, बोल की काय म्हणतेस?
काय करतोयस?
काय नाही मग हॉटेलला आलेलो जेवायला.
एकटा एकटाच जातोयस होय जेवायला? मला केव्हा नेणार?
हा नेणार की तुला पण.
ए आवर लवकर ना, तासभर बोलत बच्चेल.
हे तुम्ही जावा, मी येतो चालत.
बुरट्या चार किलोमीटर काय चालत येणार आहेस वी?
भावा माझ्या पिल्लूबर फोनवर बोलत चार किलोमीटर काय चाळीस किलोमीटर चालत येईन मी. जावा तुम्ही. चल रे. हा हा बोल की जानू.
मेघा, काय करतेस?
ए ए बाय, दादा आलाय माझा, रात्री करते कॉल, बाय.
अगं अगं हा ठेवला फोन. अय बाबा गेला. आईला फोनवर बोलत बोलत जाणार तुम्ही. आता चार किलोमीटर कसा जाऊ? गाडी पण नाही आता.
बस माग, सोडतो तुला.
कुठे बसू?
बस की मागला शिट्याव.
ह्याच्यावर बसू मी?
हा.
खोळ्या झालायस काय?
बसतोस का तोडू?
हो बसतो बसतो. आईला इथेच म्हातार दिसते बहुतेक, चक्रमच आहे वाटतं.
काय?
काय नाही काय नाही, जाऊ द्या.
धरून बस.
हा तरी बरं वाचलो, नाहीतर त्या खुळ्याने चाकून कापला असतं मला.
विसल्या, ए थांब विसल्या, कुठं पळतोयस?
पळत नव्हतो, व्यायाम करत होतो.
पैसे दे माझा.
शेठजी आवा ऐका की तुम्हाला हप्ते हप्त्याने देते की पैसे.
आलाय का? सगळे पैसे एकदम देतो बोलल्यालास.
अहो माझ्याकडे आत्ता पैसे नाहीत तेवढे, तुम्हाला हप्ते हप्त्याने देतो, प्लीज प्लीज प्लीज.
आता किती पैसे आहेत तुझ्याकडं?
आत्ता चार हजार रुपये आहेत माझ्याकडे.
मग दे इकडे ते.
हा, पहिले पैसे कुठे गेलं?
धरून बस.
हा बरोबर.
अरे काय झालंय?
शेठजी आणि एक प्रॉब्लेम झालाय.
आता कसला प्रॉब्लेम?
माझ्याकडे जी चार हजार रुपये होते का नाही तुम्हाला द्यायला ठेवलेलं, ते एका वेड्यानं चोरलं.
वेड्यानं चोरलं? आम्हाला वेडा समजतोस काय? धरा त्याला. अरे थांबा, बंदूक नव्हती आहे ती. धर त्याला. थांब विसल्या. कुठे गेला तू?
तिकडे बघूया.
हा
येस,
वाचलाच भावा.
होय.
अरे धरा त्याला, धरा. धरा त्याला.
बघा आज मला लवकर पोचला पाहिजे.
बर बर ठीक आहे मालक, पूछू तो.
चला चला जाऊ दे.
केरबा तू बघ, मी एक दिवस काहीतरी मोठं काम करून प्रमोशन मिळवणार.
होय साहेब.
हा
आ भावानं दमलं बघ वळून वळून.
साहेब, ती तीन पोरं रोज त्या गाडीतनं काय नेत असतील हो?
अरे असेल काय तर सामान सुमान.
ती नव साहेब, दररोज आपण वाहनं चेक करतोय, त्यांचा कधी गाडा चेक केला नाही.
अरे वा शाबास, माझ्या संगतीत राहून हुशार झालायस की.
आधी लय हुशार होतो, तुमच्या संगतीत मंद झालो.
काय म्हटलास?
अ, काय नाही काय नाही, चेक करूया चेक करूया म्हटलं.
ए थांब थांब,
काय झालं साहेब?
बॉक्स मध्ये काय आहे?
बॉक्स मध्ये फळ आहे ती फळ.
थांब मी बघतो.
बाय.
गोल गोल काय तर लागतंय.
साहेब मला शंका वाटते.
ए, बॉम्ब!
बॉम्ब नव, सीताफळ आहे.
सफरचंद आई. कापू काय?
ती बघा परत.
बर साहेब आम्ही जाऊ का?
हा ओके.
ए थांब थांब. आ ही काय वर फळ आहेत आणि खाली सगळ्या बाटल्या आहेत दारूच्या.
काय
ही बघा.
अरे काय आई,
काय माहित नाही.
दारू स्मगलिंग करताय?
नाही साहेब, आम्हाला काय माहित नाही कुठं आल्या बाटल्या.
तरी मला जरा शंका होतीच.
कसली शंका? मी बघितलं म्हणून गावली बाटल्या.
गप.
साहेब आमचं यात काय नाही, आम्हाला फक्त गाडा पोचवायचा गेलेला, आम्हाला सोडा.
सोडतो खरं, तुला हे कोणी काम दिलंय त्याच्यापाशी घेऊन चला आम्हाला.
हॅलो बोल की रे. काय मला मी पोचणार नाही.
मालक.
अरे माल कुठे आहे?
माल आमच्याकडे आहे. गावलास का नाही माकडा? आता माझं प्रमोशन होणार.
साहेब माझ्या पण प्रमोशनचं बघा की.
बघूया की.
विश्ल्या, आपण ह्याला धरून दिला त्याबद्दल आपल्याला काय बक्षीस आहे का विचार साहेबांनी?
साहेब आम्हाला काय बक्षीस आहे का नाही मग?
हाय की.
येस हाय हाय.
हवालदार या तिघांनी पण अटक करा आणि लॉकअप मध्ये नेऊन चांगलं बक्षीस देऊया यासनी.
नको नको नको, याला पाहिजे मला नको बक्षीस.
पळा लवकर.
गावलास का नाही रे माकडा? चल आता.
विसल्या बुरट्या, तुझ्या नादात नुकसान व्हायला लागलेलं का आमचं?
अ, माकडा, दिवसाला चार चार हजार रुपये घेतलंस तेव्हा हरकलेलास की हा?
ए भांडू नका, शेट आलाय तिकडं.
विसल्या कुठं लपलाय ते हुडका. आज त्यानं माझं पैसे नाही दिलं तर त्याचा हातपाय तोडायचं.
भावानो, आज काय माझं खरं नाही. आज जर मी पैसे नाही दिले तर शेठ मला मारून टाकेल. काहीतरी आयडिया केली पाहिजे.
अरे पण काय करू आयडिया बाबा?
ठीक आहे.
ए बघार कुठं लपलाय तो?
आ, विसल्या असं कसं झालं, आम्हाला सोडून गेला विसल्या.
अरे असं कसं झालं?
तुम्ही पैसे मागायला येणार याच्या टेन्शन मुळे त्याला अटॅक आला.
शेठ, पोलिसाचा मॅटर व्हायच्या आधी चला इथनं.
थांबा भावानू, ही धरा दोन हजार रुपये, ह्याचं सगळं करा, पण माझं नाव यात कुठं आलं नाही पाहिजे.
आ, बरोबर.
बरं ह्याच्या घरी पाहुणं पैसे सांगितलं का?
नाही नाही सांगितलेलं. मरताना येऊ म्हणला माझं सगळं अंत्यसंस्कारच तुम्हीच करा.
मग आता कवा नेणार याला?
आता लगेच.
ए थांबा, तुम्ही दोघं कसं नेणार? ए खांदा द्या रे.
अ, नको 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 नको, आमचा आम्ही नेतो.
ए असं कसं, द्या रे खांदा. थांबा, मी पण आलो याला धन द्याला. धरा.
भावा आता काय करायचं?
अ, काय काय नाही. जरा. राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम राम नाम सत्य.
सत्य सत्य. अरे मी राखेल आणलंय, पण इथं लाकडं कुठं आहे ती?
लाकडवाला लाकड घेऊन तुम्ही जावा, तुम्हाला उशीर होईल.
ए जावा, लाकडं घेऊन या, जावा जावा.
ए, नको थांबा. हे जी शेवटची इच्छा होती की ह्यो मेल्यावर ह्याला जाळण्यासाठी झाड तुटली जाऊ नये म्हणून ह्यो म्हणलेला मला तसंच पेटवा.
मग पेटवा की.
वैब्या नालायका, तू घाव परत दाखवतो तुला.
चला की पेटूया.
अहो नको, मुहूर्त नाही अजून.
अरे धन द्यायला मुहूर्त नसतो. चला पेटूया, उचला याला, उचला, चला धरा, घ्या तिकडे. उचला याला, चला धरा.
अहो
तेरा क्या होगा कालिया?
आईच्या गावात काय करायला लागली ती?
आज मैं मर गया भैया, मैं मर ही जाऊंगा भगवान.
काटबीट दे रे.
मेलो मेलो आता फुकाट मी मेलो.
थोडक्यात वाचलो.
विसल्या, आता शेट भिवून गाव सोडून जातोय बघ, आता येत नाही बघ तुझ्याकडे पैसे मागायला.
अरे बुरट्यानो, तुमच्या रानात माझा जीव गेला असता, वाचलो थोडक्यात.
जीव तर आता जाणार आहे तुझा.
शेटजी, उद्या देतो की पैसे.
उद्या बिद्या काय नाही. धरा, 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 धरा.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.